श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या खूप महत्त्वाचा दिवस आहे, दोन एप्रिल म्हणजेच वसंत पंचमी किंवा माता लक्ष्मी पंचमी असे देखील याला म्हटले जाते. उद्याच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीच्या काही सेवा करायच्या आहेत आणि मुलांसाठी एक दोन उपाय सांगणार आहे, ते देखील करायचे आहेत. वसंत पंचमी म्हणजेच उद्याची जी पंचमी आहे, ज्याला लक्ष्मी पंचमी देखील म्हटले जाते, ती वर्षातून एकदाच येते आणि त्याच दिवशी फक्त आपल्याला हे उपाय करायला मिळतात. बाकी दिवशी या दिवसासारखे महत्त्व नाही किंवा या दिवशीसारखा दिवस नाही. जे काही तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीचे उपाय करायचे आहेत किंवा मुलांसाठी करायचे आहेत, त्या दिवशीसाठी म्हणजे त्या गोष्टींसाठी हा दिवस सर्वोत्तम मानला जातो. सगळ्यात आधी बघूया मुलांसाठीचे उपाय, जे आपण आपल्या अगदी लहानग्या मुलांपासून म्हणजे वय वर्ष एक पासून ते वय वर्ष तुमच्या मुलांचे कितीही असू दे, कारण आईसाठी मुलं ही नेहमी लहानच असतात. सोन्याची काडी, अर्थात आता काडीच पाहिजे असं काही नाही, अशी अंगठी घ्या किंवा कानातल्याच्या मागचा दांडा असतो तो स्वच्छ करून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला मध घ्यायचा आहे एका वाटीमध्ये, सरस्वतीचे पूजन करायचे आहे. सरस्वतीचा फोटो असेल, मूर्ती असेल, त्याची पूजा मुलांकडून करून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्या काडीने आपल्या म्हणजे जे सोनं आहे ते स्वच्छ धुवून ते मधात बुडवून त्याने मुलांच्या जिभेवर, मुलगा मुलगी कोणीही असेल त्यांच्या जिभेवर एम अक्षर लिहायचं आहे. एम म्हणजे ए एडक्यातला वरती मात्रा आणि टिंब असं तुम्हाला त्याच्यावर द्यायचं आहे. या प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दिवसभरात कधीही तुम्ही हा उपाय करू शकता, कारण उद्याचा संपूर्ण दिवस शुभ दिवस मानला जातो. आणि मुलांसाठी दुसरा एक उपाय तुम्हाला सांगते. उद्या वसंत पंचमी आहे. तुमच्या इथे जर कुठे सरस्वती मंदिर किंवा लक्ष्मी मंदिर दोन्हीतलं कोणतंही मंदिर असेल तर तुम्हाला तिथे अर्धा किलो हिरवे मूग अर्पण करायचे आहेत किंवा एखाद्या गरजू गरीब व्यक्तीला तुम्हाला हिरवे मूग अर्पण करायचे आहेत. हिरवे मूग हे बुद्धीचे प्रतीक म्हणजे बुध ग्रहाचे प्रतीक मानले जातात, म्हणून हिरव्या मुगांना महत्त्व आहे. मी तुम्हाला नेहमी चतुर्थी दिवशी सुद्धा बघा हा उपाय सांगते हिरव्या मुगांचा, तो तुम्हाला उद्या करायचा आहे, न विसरता करायचा आहे, खूप चांगला उपाय आहे. त्यानंतर आता लक्ष्मी प्राप्तीच्या काही सेवा बघूया. उद्यासारखा दिवस नाही लक्ष्मीच्या सेवेसाठी सुद्धा. असा माता लक्ष्मीचा फोटो प्रत्येक घरात असावा हे मी तुम्हाला नेहमी सांगते. जी कमळात बसलेली आहे, जिच्या हातातून सुवर्ण मुद्रा पडत आहेत आणि जिच्या दोन्ही बाजूला असे गजांत लक्ष्मी म्हणजे हत्ती आहेत, तिच्या डोक्यावरती नेहमी अशी लाल चुनरी देखील असावी. असा फोटो तुमच्या घरात असेल किंवा मूर्ती असेल, दोन्हीपैकी काहीही चालेल. आता माझा हॉलमध्ये फोटो आहे, तशीच आतमध्ये मूर्ती देखील आहे. तशी मूर्ती जरी तुम्हाला हवी असेल तरी तुम्हाला माझा नंबर आता सगळ्यांना माहिती आहे, सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या नंबरवर संपर्क साधून तुम्ही लक्ष्मीची मूर्ती माझ्याकडून मागवू शकता. मी तुम्हाला ती अभिषेक करून म्हणजे सिद्ध करून प्राणप्रतिष्ठा करून तुमच्यापर्यंत नक्की पोचवेल. आता उद्याच्या दिवशीच्या सेवेचं बघूया. उद्या तुम्हाला काय करायचं आहे, माता लक्ष्मी समोर संध्याकाळच्या वेळेमध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचाच दिवा लावायचा आहे. ते तूप गाईचं असेल जास्त उत्तम, नसेल म्हशीचं वापरलं तरीही चालेल. फुलवात लावायची आहे, दोन वातींची मिळून एक वात करायची आहे आणि तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये केशराची काडी असेल तर, अन्यथा थोडीशी हळद चिमूटभर तुम्हाला घालायची आहे. एक वेलची आणि एक लवंग त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायची आहे आणि माता लक्ष्मी समोर कापूर प्रज्वलित करून त्यामध्ये पाच लवंगा घालायच्या आहेत. यानंतर हे सगळं झाल्यानंतर म्हणजे हेच हे दिवा वगैरे लावल्यानंतर पिवळ्या कवड्या तीन, पाच किंवा सात या संख्येमध्ये तुम्हाला पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत. घरातल्या असतील त्या घेतल्या तरी चालतील, नवीन आणून त्या घेतल्या तरी चालतील. पांढऱ्या कवड्या असतील त्या हळदीने पिवळ्या केल्या तरीही चालतील, अन्यथा पिवळ्या कवड्या घेतल्या तर जास्त उत्तम राहील. जर पिवळ्या कवड्या नसतील, पांढऱ्या कवड्या घरामध्ये असतील तर त्या तुम्हाला हळदीने पूर्ण ओल्या हळदीने पिवळ्या करून घ्यायच्या आहेत. एका डिशमध्ये छोट्या तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्याच्यावर तुम्हाला त्या कवड्या मांडायच्या आहेत. त्यानंतर हळदी कुंकू वाहून दिवा उदबत्ती दाखवून त्याची पूजा करायची आहे. उद्याच्या दिवशी खिरीचा नैवेद्य अवश्य दाखवायचा आहे. मखानाच्या खिरीचा दाखवला तर जास्त चांगलं, अन्यथा शेवयाच्या खिरीचा सुद्धा तुम्ही दाखवू शकता, साबुदाण्याच्या खिरीचा सुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. या नैवेद्यामध्ये सुद्धा केशर असेल तर केशराची एक दोन तीन काड्या घालायला विसरू नका. केशर किंवा वेलची म्हणजे वेलदोड्याची पावडर ही माता लक्ष्मीला अत्यंत जास्त प्रिय आहे. ज्याला सुगंध असतो त्या सगळ्या गोष्टी माता लक्ष्मीला आकर्षित करून घेतात. त्याचप्रमाणे कवड्या तुळजापूरमध्ये गेल्यावर आपण बघतो की किती प्रकारच्या कवड्यांच्या माळा तिथे मिळतात. लक्ष्मी मातेला कवडी सुद्धा अत्यंत प्रिय आहे. आता या तीन कवड्या घेतल्या तर तीन वेळा श्रीसूक्त म्हणायचे आहे. सात कवड्या घेतल्यात तर सात वेळा श्रीसूक्त म्हणायचे आहे. आणि म्हणजे जास्त जितक्या संख्येत तीन पाच सात जितक्या कवड्या घ्याल तितक्या वेळा श्रीसूक्त म्हणायचे आहे. आणि तुम्हाला जर वेळ असेल, शक्य असेल तर सोळा वेळा श्रीसूक्त आणि सतराव्या म्हणजे सोळाव्या वेळा फलश्रुती तुम्हाला म्हणायची आहे. सोळा वेळा फक्त श्रीसूक्त आणि शेवटच्या वेळेस सोळाव्या जेव्हा सोळावा पाठ जेव्हा होईल तेव्हा तुम्हाला त्याची फलश्रुती म्हणायची आहे. ही सेवा झाल्यानंतर या कवड्या तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये पाकिटामध्ये ठेवू शकता. दोघंही कमवते असाल तर दोघांच्याही पाकिटामध्ये या पिवळ्या कवड्या तुम्ही ठेवू शकता. यामुळे तुमच्या घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये धनधान्य वृद्धी होताना तुम्हाला दिसेल. आणि माता लक्ष्मी ही चंचल आहे, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की माता लक्ष्मी किती चंचल आहे. ती स्थिर होण्यासाठी ही सेवा तुम्हाला करायची आहे. तसं तर घरामध्ये दररोज श्रीसूक्त ज्या घरात म्हटले जाते आणि महालक्ष्मी अष्टकम ज्या घरात म्हटले जाते आणि त्याबरोबर विष्णू भगवानांना प्रसन्न केले जाते, म्हणजेच व्यंकटेश स्तोत्र ज्या घरामध्ये म्हटले जाते किंवा विष्णू सहस्त्रनाम ज्या घरामध्ये म्हटले जाते त्या घरामधली गरिबी कायमस्वरूपी दूर होते. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला काय आवडते? माता लक्ष्मीला स्वच्छता आवडते. स्वच्छता ठेवा, घरामध्ये सुगंध ठेवा. नेहमी तुम्हाला सांगते मी, गुलाबाचे अत्तर तुम्ही जास्तीत जास्त वापरा. गुलाबाचे पाणी आंघोळीच्या पाण्यामध्ये घाला. वेलदोड्याचे पाणी, तुम्हाला मी कायम हा उपाय सांगते की वेलदोडे उकळून पाणी ठेवायचे एका बाटलीमध्ये आणि प्रत्येक शुक्रवारी आंघोळीच्या पाण्यात एक टोपणभर घालायचे आणि त्यांना आंघोळ करायची. हा आपला शुक्रचा पर्वत आहे, डाव्या हाताचा हा भाग शुक्रचा पर्वत आहे. इथे तुम्हाला गुलाबाचे अत्तर कायमस्वरूपी लावायचे आहे. त्याच्यावर अंक कोणता लिहायचा तुम्हाला आता पाठ झाला असेल, चोवीस अंक तुम्हाला त्याच्यावर लिहायचा आहे. त्याचप्रमाणे तुमचं जे पाकिट आहे त्यामध्ये कधीही नोटा चुरगाळून घडी घालून कसे पण त्या नोटांबरोबर दवाखान्याची कागद, दवाखान्यांच्या गोळ्या हे शक्यतो ठेवू नका, हे टाळा. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला घमंड म्हणजे आपण म्हणतो ना गर्व, अभिमान हा केलेला आवडत नाही. त्यामुळे तुम्ही कितीही उच्च पदावर असाल, तुमच्याकडे कितीही पैसा असेल, तुमच्याकडे कितीही धनदौलत असेल तरीही तुम्ही त्याचा अहंकार बाळगू नका. एक गर्व असावा की ठीक आहे बाबा मी हे हे केलं, पण जो अहंकार बाळगतो, ज्याला घमेंड असते, त्याच्याकडून माता लक्ष्मी काढता पाय घेते. चांगले दिवस तर दाखवते, पण जेव्हा आपण गर्व करतो तेव्हा शनिदेवता आपल्याला त्याची शिक्षा देतात आणि आपल्याला गुडघ्यावर अक्षरशः बसवतात. असे शनिदेवांची एक अवकृपा ज्याला म्हणतो ती गर्व करणाऱ्या व्यक्तीवर होते. म्हणून गर्व कधीही करू नका, कोणताही गर्व करू नका. मी सेवा करतो ह्याचा गर्व करू नका, किंवा मी पैसा कमवतो ह्याचा गर्व करू नका, माझा माझं रूप चांगलं आहे ह्याचा गर्व करू नका, अर्थातच काय माझं शिक्षण खूप आहे याचा गर्व करू नका, माझ्याकडे जमीन जुमला आहे. थोडक्यात मला तुम्हाला सांगायचे की गर्व करूच नका. गर्व केला नाही तर माता लक्ष्मी तुमच्या पोटापुरते तुम्हाला कायम देईल, अन्यथा तुम्हाला गरिबीशी सामना करावा लागेल. गरिबी वाईट नसते, पण गरिबी एक श्राप सुद्धा आहे. अतिशय गरिबी म्हणजे खायला पण भ्रांत आहे. अशा लोकांना विचारा की गरिबी म्हणजे काय असते. आपण दोन वेळेस खातो पितो म्हणून नेहमी देवाचे आभार माना. झोपताना उठताना नेहमी आभार माना. माता लक्ष्मीची, महाराजांची, आई वडिलांची होईल तितकी सेवा करा आणि मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये काय फरक पडतो ते. तर आशा व्यक्त करते तुम्हाला वसंत पंचमीच्या, लक्ष्मी पंचमीच्या उद्याच्या सेवा समजल्या असतील, उपाय समजले असतील, ते तुम्ही अवश्य कराल अशी आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय माता लक्ष्मी.